आमच्या आर्या शौर्याने काय पराक्रम केलाय तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आंबा कसा खाल्ला तू आंबा? आर्या, कसा आंबा खाल्ला? शौर्या, इकडे बघ, माझ्याकडे बघ. शौ, इकडे बघ. हे बघा, सगळ्या केसांना आंबा लावून घेतलाय. आम्ही आंबा खाल्ला पण आणि आंब्याने आंघोळ पण केली. इकडं बघ शौर्या. आर्या, आर्या, असा असा कसा आंबा खाल्ला तू? हे बघा, सगळं भरून गेलंय. वा. सगळा राडा करून टाकलाय घरामध्ये. शाहू, शाहू, तू काय खाल्ला आत्ता? खाल्ला ना मँगो? मँगो खाल्ला ना शौर्या तू? हं? इकडं बघ. काय आता ती चिकट झालीये, त्याच्यामुळं रडते, तिला कसं तरी होतंय. हा, चल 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 चल, आपण आता गंगा करू. चल चल, गंगा करू. हा, आपण आता चला तग्गा करायला. चला, त्यांना धुवून काढते मी आता.